आयुर्वेदिक फूड अँड मेडिसिन तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांची स्पष्ट उक्ती बांधकाम कामगारांना घरपोच साहित्य वाटपची शासनाची योजना त्यामुळे ही योजना फक्त कोणा आमदार खासदारांची नसून महाराष्ट्र शासनाची आहे त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांपर्यंत याबद्दल चर्चा करण्याचं आश्वासन यावेळी आमदारांनी दिलंय शहादा तळोजा मतदारसंघातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण ज्या कामगार कल्याण विभागामार्फत ज्या काही भांडी आणि साहित्याचं वाटप होते त्या ठा त्यासाठी आपण कुठेही जाऊ नये आता लिंक ते त्यांची अपडेट व्हायचं दोन दिवसासाठी बंद केलं आहे त्यांनी दोन दिवसानंतर लिंक सुरू झाल्यानंतर सॉफ्टवेअर अपडेट झाल्यानंतर मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की शहादे शहर असेल तोळदा शहर असेल प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नोंदणी केंद्र आणि वाटप केंद्र मी उघडणार आहे आणि ग्रामीण भागात देखील प्रत्येक ग्रामपंचायत ठिकाणी नोंदणी केंद्र आणि वाटप केंद्र उभारणार आहे महिन्याभरामध्ये सर्वच नागरिकांना शहरातील असो किंवा ग्रामीण भागातील सर्वच नागरिकांना त्या ठिकाणी भांडी साहित्य आणि पेटे जे काय आहे ते मिळणार आहे आपण कुठेही ते आणायला जाऊ नये कोणत्या सांगण्यावर बळी पडू नये कुठं आणणे जायची गरज नाही आपल्या घरापर्यंत आणून देणारे शासन आपल्या दारी या अंतर्गत जे राज्याची मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ साहे, आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दादा पवार साहेब आणि कामगार मंत्री फुंडकर साहेब यांच्या सूचनांप्रमाणे आपल्याला प्रत्येकाला आपल्या गावापर्यंत पोचवून द्यायची आमची जबाबदारी आहे म्हणून आपण कुठे आणायला जाऊ नये अशी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अड़तीस ऐंशी जीरो चार आणि ऐंशी सत्त्याऐंशी जीरो दोन दहा जीरो चार